विधानसभेत शिवसेनेचे 20, काँग्रेसचे 16 तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे 10 आमदार आहेत. त्यामुळे विरोधी पक्षनेते पदावर uddhav thackeray यांची शिवसेना आणि काँग्रेस दावा करतेय. विरोधी पक्षनेते पदासाठी aditya thackeray यांचं नाव जवळपास निश्चित असताना uddhav thackeray यांनी यू टर्न घेत bhaskar jadhav यांचं नाव जाहीर केलं. स्वतःच्या मुलाला डावलून उद्धव ठाकरेंनी भास्कर जाधवांना विरोधी पक्षनेते पदासाठी का नियुक्त केलं, हेच या व्हिडिओतून जाणून घेऊया. महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाने विरोधी पक्षनेते पदावर दावा केलाय. विरोधी पक्षनेते पदासाठी शिवसेना ठाकरे गटाकडून bhaskar jadhav, aditya thackeray आणि सुनील प्रभू यांच्या नावाची चर्चा होती. bhaskar jadhav हे ज्येष्ठ नेते आहेत. सभागृहात सुद्धा ते पक्षाची बाजू चांगलीच लावून धरत असतात. शिवसेनेचा गड असलेल्या कोकणात यावेळी केवळ bhaskar jadhav हेच निवडून आलेले आहेत. या सर्व गोष्टी पाहता त्यांना पक्षात चांगली जबाबदारी मिळण्याची आशा होती. मात्र काही दिवसांपूर्वी aditya thackeray यांची विरोधी पक्षनेतेपदी निवड होण्याची चर्चा सुरू झाली. मात्र उद्धव ठाकरेंनी bhaskar jadhav विरोधी पक्षनेते असतील असं स्पष्ट सांगितलं. त्यानंतर आदित्य ठाकरेंना का वगळलं असा प्रश्न सगळ्यांनाच पडला. याचं कारण असं की aditya thackeray यांना विरोधी पक्षनेतेपद दिल्यास पक्षातीलच अन्य ज्येष्ठ सदस्य नाराज होऊ शकतात. शिवसेनेच्या फुटीवेळी शिंदे गटातील लोकांनी हे बोलूनही दाखवलं होतं. घराणेशाहीचा आरोप झाला होता. त्यामुळे त्यांचं नाव वगळून bhaskar jadhav यांचंच नाव या पदासाठी पुढे करण्यात आलं. bhaskar jadhav पक्षात नाराज असल्याच्या वावड्या जाणीवपूर्वक उठवल्या गेल्या. पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी बोलावलेल्या आमदारांच्या बैठकीत विरोधी पक्षनेते पदासाठीच्या नावाची चर्चा करण्यात आली. अखेर bhaskar jadhav यांचं नाव अंतिम करण्यात आलं, तर aditya thackeray यांना दोन्ही सभागृहाचे नेते म्हणून निवडण्यात आलं. दुसरं कारण म्हणजे disha salian प्रकरण परत पुढे आलं तर आदित्य ठाकरेंवर आरोप होतील, त्यांच्या राजीनाम्याची मागणी होईल, ते अडचणीत सापडतील. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन विरोधकांकडून आदित्य ठाकरेंच्या नावावर कोणतीही भूमिका जाहीर केली गेली नाही. मोठा पक्ष म्हणून शिवसेनेने bhaskar jadhav यांचं नाव एकतर्फी जाहीर तर केलं, मात्र महाविकास आघाडीच्या अन्य घटक पक्षांनी त्यांना अद्याप तरी पाठिंबा जाहीर केलेला नाही. त्यातच विधान परिषदेमध्ये काँग्रेस पक्षाचे 7 सदस्य आहेत, तर शिवसेना ठाकरे गटाचे 3 सदस्य आहेत. त्यामुळे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपद आपल्याला मिळावं असा आग्रह काँग्रेसकडून धरला जाण्याची शक्यता आहे. सध्या हे पद ठाकरे गटाकडे आहे. त्यामुळे विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेतेपदी निवड करण्यास अनुत्सुक असलेल्या सत्ताधारी पक्ष आणि विरोधकांमधले वाद यामुळे ही निवड लांबणीवर पडण्याची देखील शक्यता आहे. ठाकरे गटाने विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदावरील दावा न सोडल्यास विरोधी पक्षनेतेपद 2.5 वर्ष काँग्रेस आणि ठाकरे गट यांच्यात विभागून दिलं जाणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र त्यात तथ्य नसल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्पष्ट केलं. वास्तविक विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद ठाकरे गटाकडे असलं तरी सध्या विरोधी पक्षनेते असलेल्या अंबादास दानवे यांची सदस्यत्वाची मुदत येत्या जूनमध्ये संपतीये. विधान परिषदेच्या अद्यापही 26 जागा रिक्त आहेत. महाविकास आघाडीची विधानसभेतील सदस्य संख्या विचारात घेता विधानसभा मतदारसंघातून निवडले जाणाऱ्या परिषद सदस्यांसाठी आवश्यक संख्या त्यांच्याकडे नाही. त्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नसल्याने या मतदारसंघातील सदस्यांच्या जागाही रिक्त आहेत. विधान परिषदेच्या 5 जागांसाठी येत्या 27 मार्चला मतदान होणार आहे. त्यामुळे सदस्य संख्येअभावी महाविकास आघाडी फार काही या निवडणुकीत करू शकेल असं चित्र सध्या तरी नाहीये. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.